कोपरगाव शहरात आषाढी एकादशीनिमित्त विविध ठिकाणी खिचडी वाटप करत पांडुरंगाची मनोभावे प्रार्थना करण्यात आली. आषाढी एकादशीनिमित्त कोपरगाव शहरातल्या विविध सामाजिक संघटनांनी एकत्र येत भक्तिभावानं खिचडीसह राजगिरा लाडू प्रसाद वाटपाचं आयोजन केलं होतं. नरसिंह प्रतिष्ठान परमवीर ग्रुप यांच्या वतीनं आयोजित या उपक्रमाची सुरुवात आमदार आशुतोष काळे तसेच कोपरगाव शहर पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार यांच्या हस्ते श्री विठ्ठलाच्या प्रतिमेची पूजा आणि आरती करून करण्यात आली. यावेळी आमदार काळे यांनी स्वतः भक्तांना खिचडी प्रसाद वाटप करत भक्तिमय वातावरणामध्ये सहभाग घेतला. या कार्यक्रमात विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींना गौरवण्यात आलं. कार्यक्रमाला नरसिंह प्रतिष्ठान परमवीर ग्रुपचे सदस्य, कहार समाज बांधव, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, सकल आंबेडकरी समाज, मुस्लिम बांधव तसेच सर्व जाती धर्मातील नागरिकांनी मोठ्या संख्येनं हजेरी लावली होती, तर प्रसादाचा लाभही घेतला. याचबरोबर कोपरगाव तहसील कचेरी मैदान येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस विद्यार्थी सेनेच्या वतीनंही आषाढी एकादशी निमित्त खिचडी आणि राजगिरा लाडू प्रसाद वाटप करण्यात आलं. याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्ते मोठ्या संख्येनं हजर होते. आषाढी एकादशीचं औचित्य साधून कोपरगावकरांनी सामाजिक ऐक्य आणि भक्तिभाव जपत मोठ्या उत्साहामध्ये हा पवित्र सण साजरा केला आहे. आमदार आशुतोष काळे, धनंजय कहार आणि हाजी मेहमूद सय्यदांनी प्रतिक्रिया व्यक्त केली.
आज या ठिकाणी नरसिंह प्रतिष्ठानच्या वतीने आषाढी आषाढी एकादशीच्या निमित्ताने खिचडी वाटप आणि फळांचं वाटप या ठिकाणी ठेवलेलं आहे. मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. हा चांगला उपक्रम आषाढी एकादशीच्या निमित्ताने या ठिकाणी घेतला. धन्यवाद. ते विठोबाला हा हेच साकडं घालणार का, यंदा लवकर पाऊस चालू झालेला आहे, तर चांगल्या पद्धतीचा पाऊस राहिलेल्या काळामध्ये सुद्धा पडू दे, सगळे धरणं भरू दे आणि सर्व बळीराजांचं चांगलं भविष्य राहू दे किंवा चांगला खरीप आणि रब्बी चांगला होऊ दे, चांगले पिकही होऊ दे, असं हे साकडं घालणार.
सालाबादप्रमाणे नरसिंह प्रतिष्ठान तसेच परमवीर ग्रुपतर्फे खिचडी वाटपाचे आयोजन करण्यात आलेले होते. कोपरगाव शहरातील नागरिक बंधू भगिनी, त्याचप्रमाणे ज्ञात अज्ञात वर्गणीदार यांच्या सौजन्याने आणि संपूर्ण कार्यकर्ते सभासदांच्या मेहनतीने आजचा कार्यक्रम हा अतिशय उत्साहात संपन्न झालेला आहे. आजच्या या कार्यक्रमानिमित्त कोपरगाव विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार माननीय श्री आशुतोष दादा काळे यांनीही या ठिकाणी भेट देऊन स्वतः खिचडीचे वाटप केले आहे. त्याचप्रमाणे कोपरगाव शहर पोलीस स्टेशनचे पी एस आय पोलीस निरीक्षक रामचंद्र कुंभार साहेब हेही या ठिकाणी आले होते. या सर्व मान्यवरांच्या हस्ते प्रथमतः देवतेचे पूजन झाले. पूजन झाल्यानंतर आरती होऊन कोपरगाव शहरामधील तसेच तालुक्यामधील जे काही सन्मानार्थी व्यक्ती होते त्या सर्वांचा या ठिकाणी सन्मानही करण्यात आला आणि छोटे मोठे वाढदिवस होते तेही वाढदिवस साजरे करण्यात आले. अशा एकंदरीत सर्व मंगलमय वातावरणामध्ये अतिशय सुंदर असा खिचडी वाटपाचा कार्यक्रम आज नरसिंह प्रतिष्ठान परमवीर ग्रुप यांच्यातर्फे झालेला आहे. इथून पुढेही इथून पुढेही याच पद्धतीचे सामाजिक उप- उपक्रम नरसिंह प्रतिष्ठान परमवीर ग्रुप अशाच पद्धतीने राबवत राहील अशी आशा करतो. जय हरी.
सर्वात प्रथम सर्व देशवासियांना आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभ शु- शुभेच्छा देतो. तसेच आमचे कोपरगाव तालुक्याचे लाडके आमदार, कर्तव्यदक्ष आमदार त्यांच्या वतीने कोपरगाव शहरात नव्हे, संपूर्ण तालुक्यात आज विविध कार्यक्रम आयोजित केलेले आहे. तसेच कोपरगाव शहरामध्ये अनेक ठिकाणी, अनेक भागांमध्ये खिचडी वाटपाचे कार्यक्रम घेतलेले आहे. या कार्यक्रमामध्ये सर्व जाती धर्माचे, सर्व दादाला मानणारे कार्यकर्ते यात सहभागी झालेले आहे. मी आशुतोष दादा काळे परिवार व आमच्या मुस्लिम बांधवांच्या वतीने सर्व देशवासियांना या आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभ शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.